तात्याला बोल काय तर.
हा,
त्याला बोला समजायला
हा,
तर त्याला काय बोला मग.
बोला आता ताईला.
तात्याला सांग ऑपरेशन नीट झालं नाही म्हणा.
बघ किंवा.
म्हण की डोळ्यात दिसत नाही मला, म्हण की.
हा, तर सांगते की डोळ्याचं ऑपरेशन नीट झालं नाही.
हा सांग.
अंदाज दिसायला.
दिसायलय का तुला?
अंधक दिसायलंय.
कुठे केलंय?
सोलापुरात.
होय का?
हा.
किती दिवस झालं?
आता महिना सव्वा महिना झाले.
महिना झाला की.
बघा सव्वा महिना झालं पण दिसत नाही म्हणते
हा.
दिसत नाही.
डोळ्याला.
हा,
हं.
मग काय तर अजून एकदा जाऊन ये दवाखान्यात.
दिसत जाता जाता घेऊन जाता,
करील का काय मग?
हा
करल का?
जाता घेऊन जातो.
वहिनी आता तुम्हीच घेऊन जावा हिला दवाखान्यात
हा,
हा.
उद्याच्याला.
आम्हीच घेऊन जातो त्यांना.
हा हे काय भया करायला की काय करायला?
कोण?
बाबा दादा दे रे ते इकडं, ते माझं हे काढायला
काय?
हा बोल बाय बाय बोल.
लागलं.
हा, काय बोलू का?
हा वहिनी बोला.
काय नाही आला बाई, देव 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 होत, बकर होत, काय त्यांच्या सवाऱ्या होत्या
हा.
हा
म्हणून बघायला आलो होतो आम्ही.
हा
आजच्या दिवस रात्री आला,
चला हा.
कुठल्या गावाला आला तुम्ही?
आज चालला बीबीदारपूर आला, मोहोळमध्ये आला,
कुठं आला?
मोहोळमध्ये.
हा, कोण आहे मोहोळमध्ये?
आमच्या मेहुणीकडं आला, मामाची पोरगी हाय, मामाच्या पोरीकडं आला.
अजून कोण आहे? अजून कोण आहे तुमचं इथं? हा
हा, मामाची पोरगी, माझी पोरगी आहे इथं.
हा
हा.
त्यांना भेट पोरगी राहते काय डोरगलीला,
पोरगी कुठं राहते? हा बर बर
हम्म.
आणि हे मामाची पोरगी राहते इथलं काय अण्णा भाऊ साठे नगर.
बर. अण्णाभाऊ साठे नगर. तर बघा मंडळी, पहिल्यांदा आले त्यांनी माझ्या घरी. त्यांना माहिती नव्हता रस्ता, माझी पोरगी जाऊन आणली त्यांना.
हा.
बघा आमच्या घरी आलेत पाहुणे आज.
चहा पाणी.